छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
श्री साम सदाशिव महादेव तोडेश्वर यांच्या कृपाआशीर्वादाने आणि महाशिवरात्र निमित्ताने जनार्दन स्वामी एक हजार आठ परमपूज्य शांतिगिरी महाराज यांच्या प्रेरणेने तसेच श्री हरिभक्तपरायण नरेंद्र बाबा महाराज आनंद यांच्या अध्यक्षतेखाली आणि वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे होत असलेल्या बारा वर्ष तपपूर्ती सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीराम कथा आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सालाबादप्रमाणे याही वर्षी डोंगरगाव इथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू असल्यामुळे त्यानिमित्ताने आज सहाव्या दिवसांची कीर्तन सेवा कीर्तनकार महाराष्ट्राचा बुलंद आवाज, गायन सम्राट, आवाजाचे जादूगार हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचे रात्री नऊ ते अकरा कीर्तन झालंय. यावेळी महाराजांच्या आपल्या कीर्तनात सांगितलंय की तयापाशी दया क्षमा शांती तेच खरा साधू संतांची आणि आईवडिलांची सेवा व गोमातेची आणि महाराष्ट्राची सेवा करा. जीवनात व्यसन करू नका, देवाचे नामस्मरण करा. मुलाने कोणतेही राजकीय नेत्याचे आदर्श न ठेवता महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, झाशीची राणी सावित्रीबाई फुले यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवन जगावे असं महाराजांनी आपल्या कीर्तनामधून सांगितलंय. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणकर अशा दिग्गज महाराजांची कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. आज हरिभक्तपरायण खोले महाराज यांचं कीर्तन होणार आहे. मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण संतोष महाराज सोळुंके संभाजीनगर, बबन बोराडे, भागीनाथ बोराडे शिरोडी खुर्द, भाऊसाहेब वाहटुळे गायनाचार्य सर्वश्री हरिभक्तपरायण किशोर महाराज दिवटे, हरिभक्तपरायण सोपान महाराज जाधव, हरिभक्तपरायण वैष्णव महाराज बोचरे, श्यामसुंदर महाराज नलावडे आणि इतर चोपदार संतोष पाटील वाहटुळे, पारुबापा वाहटुळे. विनीत आयोजक समस्त गावकरी मंडळ, नवतरुण मित्रमंडळ, भजनी मंडळ, हिंदी भजनी मंडळ डोंगरगाव शिव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.